नमस्कार मित्रांनो, एक बुलंद आवाज चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्याच लाडक्या नवम हिंद केसरी बकासुरने एक विश्वविक्रमच रचला आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरबद्दल थोडेसे बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरबद्दल जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण या वाघाने इतिहास असाच रचला आहे. तर मित्रांनो, असं एकही किताब म्हणता येणार नाही जो बकासूरच्या नावावरती नाही आहे. इतिहास घडवला असतो वाघा. इतिहासात यासारखा पुन्हा नंदी होणे नाही, कारण एकाच मैदानात 3 वेळा हिंदकेसरी होण्याचे स्वप्न बैलगाडा मालक आयुष्यभर बघत असतात आणि ते स्वप्न तू 2 वर्षामध्ये 3 वेळा करून दाखवलं आहेस. मानलं रे तुला वाघा. बाक्या, तू खरोखरच महादेवाचा नंदी आहेस, कारण तब्बल 2000 गाड्यांमध्ये 2 वेळा हिंदकेसरी होणे ही काही साधी सोपी गोष्ट नाही आणि तोच पराक्रम तू चक्क 2 दिवसामध्ये 2 वेळा करून दाखवला आहेस. असा बैल पुन्हा होणे नाही. बक्याचा रेकॉर्ड फक्त बक्याच बनवू शकतो आणि बक्याच तोडू शकतो असेच फक्त म्हणता येईल, कारण इतिहास घडवणाराही बकासूर आहे आणि इतिहास मोडणाराही बकासूरच असणार आहे. कारण या नंदीबद्दल जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण एका वर्षभरामध्ये सप्त हिंदकेसरी होणे असू दे किंवा 2 दिवसामध्ये डबल हिंदकेसरी होणे असू दे, ही गोष्ट फक्त बकासूरच साध्य करू शकतो. गावठी असूनसुद्धा ज्या नंदीने भल्या भल्यांना घाम फोडला हाच तो बकासूर आहे. या बकासूरबद्दल आपण जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण या बकासूरने संबंध महाराष्ट्राला असू द्या किंवा अनेक देशांना असू द्या, या बकासूरने आपल्या वेगाच्या जोरावरती वेळ लावून सोडले आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरबद्दल तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.